नमस्कार मित्रांनो, आयुष्यात कोण कधी येईल सांगता येत नाही. माझे नाव मानव आहे, मी आता जॉब करतो. ही गोष्ट आहे तीन वर्षापूर्वीची. माझ्या घरी आई बाबा आणि आम्ही दोघे भाऊ राहतो. माझ्या भावाचे लग्न ठरले होते. तसेच माझी वहिनी पाहायला फारच छान आहे. पहिल्यांदा जेव्हा आम्ही मुलगी बघायला गेलो तेव्हाच माझी पहिली भेट वहिनीच्या बहिणीसोबत झाली होती. ती दिसायला सुंदर, छान सलवार कुर्ता नेसून खांद्यावर ओढणी घेऊन सर्वांकडे आपली नजर फिरवत होती आणि माझ्याकडे पण तिची नजर गेली. त्यानंतर माझ्या होणाऱ्या वहिनी चहा नाश्ता घेऊन आल्या. मग एकमेकांसोबत बोलणे झाले आणि दादाला वहिनी आवडली. जाताना मी तिच्याकडे बघून स्माईल केली होती, तिने पण मला स्माईल दिली. त्यानंतर सर्व गोष्टी झाल्या आणि साखरपुडाची तारीख निघाली. साखरपुडा एका हॉलमध्ये ठेवला होता. मी माझ्या कुटुंबासोबत जेव्हा तिथे पोहोचलो तर तिथे अगोदरच माझ्या वहिनीची बहीण होती. आज ती फारच सुंदर मेकअप करून आणि छान कपडे नेसून आली होती. त्यामुळे माझे लक्ष तिच्याकडे जात होते. तिने पण माझ्याकडे बघितले आणि पुढे जाऊ लागली. सर्व आपल्या कामात लागले होते आणि माझे लक्ष पण तिच्याकडे होतेच. अधून मधून ती पण माझ्याकडे बघत होती. साखरपुड्याला सुरुवात झाली आणि आम्ही बरेचदा वेळा एकमेकांच्या समोर येत होतो, कारण दादाचा साखरपुडा असल्यामुळे सर्व कामे मलाच बघावी लागत होती आणि वहिनीच्या बहिणीचे पण तसेच होते, ते सुद्धा सर्व कामाकडे लक्ष देऊ लागली. आता साखरपुडा फार चांगल्या पद्धतीने पार पडला आणि त्यानंतर आमची सर्वांची एकमेकांसोबत ओळख व्हायला सुरुवात झाली. दादा सर्वांचे ओळख करून देत होते वहिनीला. वहिनीच्या बाजूला तिची बहीण होती. त्या दिवशी कळले की तिचे नाव अश्विनी आहे. त्यानंतर आमचे बोलणे झाले. तिचा आवाज फारच छान होता. मला ती विचारू लागली, तुम्ही काय करता? तसेच ती अनेक गोष्टी विचारत होती. मी पण तिच्या प्रश्नाचे उत्तर देत होतो. तिला तू काय करते विचारले तर म्हणाली, मी कॉलेज करत आहे. फार वेळा आमचे बोलणे चालले, पण माझी हिंमत झाली नाही तिला नंबर मागायची, कारण आमची आज पहिलीच भेट होती. नंतर जेवण करताना आम्ही आमोरासमोरच बसलो होतो, त्यामुळे एकमेकांकडे लक्ष जातच होते. सर्व आटोपल्यानंतर आम्ही हॉलमधून घरच्या दिशेने जात होतो. जाताना तिने मला स्माईल देऊन बाय केले आणि मी पण तिच्या बायचे उत्तर दिले. आमच्या नातलगामध्ये एक लग्न होते म्हणून दादांनी वहिनीला बोलावले. वहिनी म्हणाली, मी एकटी येत नाही, मी माझ्या बहिणीला घेऊन येते. दादा पण मला त्या लग्नाला चल म्हणाला. दादांनी घरची कार घेऊन वहिनीला एका ठिकाणी बोलावले. त्या ठिकाणी आम्ही वहिनीला घ्यायला गेलो.
आता त्या कारमध्ये समोर दादा आणि वहिनी होते, मागे मी आणि अश्विनी बसलो होतो. आज ती माझ्या बाजूला बसली होती, समोर दादा आणि वहिनी बोलत होते आणि आम्ही सुद्धा बोलू लागलो. ती बाजूला बसून असल्यामुळे मला पण फार छान वाटत होते. आम्ही लग्नात पोहोचलो आणि दादा आणि वहिनी सर्वांना भेटण्यामध्ये मग्न झाले. आता आम्ही दोघे खुर्चीवर बसून बोलू लागलो. मी तिला म्हणालो, आज तर साडीवर फारच छान दिसत आहे. ती स्माईल देऊन म्हणाली, तू पण आज फार सुंदर दिसत आहे. फार वेळ आम्ही सोबत राहून बोललो आणि आमचे नंबर सुद्धा इकडे तिकडे झाले होते. तिचा स्वभाव मला फारच छान वाटला. त्यानंतर तिला म्हणालो, चल आपण काहीतरी खाऊन येऊ. तर ती बोलली, हो चला, कारण मला पण भूक लागली आहे. आम्ही सोबत खाऊ लागलो. गर्दी थोडी जास्त असल्यामुळे आम्ही एकाच प्लेटमध्ये दोघे पण खात होतो. आज तिचे आणि माझे फार वेळ बोलणे झाले. त्यानंतर दादा आणि वहिनी सुद्धा आले आणि आम्ही जेवण करून घरी जाण्यासाठी निघालो. आता आमची ओळख चांगल्या प्रकारे झाल्यामुळे गाडीत सुद्धा आमचे बोलणे सुरू होते. नंतर आम्ही त्यांना त्यांच्या ठिकाणी सोडले आणि आपल्या घरी आलो. जवळपास तीन दिवसानंतर तिचा मला मेसेज आला. तिने मला हाय म्हणून मेसेज पाठवला होता. मी पण तिच्या मेसेजचा रिप्लाय दिला आणि त्या दिवसानंतर आमचे मेसेजवर बोलण्याची सुरुवात झाली. आता आमचे हळूहळू बोलणे होत होते आणि कॉलवर पण बोलणे होऊ लागले. सुरुवातीला आम्ही कमीच बोलायचो, पण वेळेनुसार त्या बोलण्यात वाढ होऊ लागली आणि हळूहळू आमचे अर्धे मन एकमेकाचे होऊ लागले आणि आम्हाला सुद्धा ते कळले होते, पण आम्ही ते एकमेकांना शेअर करू शकत नव्हतो. आता लग्नाची तारीख पण जवळ येत होती. ती मला म्हणायची, आज मला हे काम आहे, उद्या मला लग्नासाठी तिथे जायचे आहे. अशा अनेक गोष्टी ती मला सांगत होती. माझ्या मागे पण थोडे जास्तच कामे होते, त्यामुळे आता आमच्या बोलण्यात थोडा कमीपणा आला होता. कधी वेळ मिळाला की आम्ही थोडा जास्त वेळ बोलत होतो. लग्नाच्या दिवशी आम्ही एकमेकांसोबत थोडे कमीच बोललो, कारण ती म्हणाली येथे सर्व आपल्या ओळखीचे आहेत म्हणून जास्त बोलणे बरोबर वाटणार नाही. पण आम्ही सोबत फार फोटो काढल्या. लग्नानंतर वहिनीसोबत ती पण माझ्या घरी आली होती, पण घरात जास्त पाहुणे होते, त्यामुळे आम्ही एकमेकांकडे बघूनच समाधान मानत होतो. त्या दिवशी रात्री सुद्धा आमचे मेसेजवर बोलणे झालेच. आमचे मन फार चांगल्या पद्धतीने जुळू लागले होते, पण समोर ते सांगायला कोणी तयार नव्हते. आमच्या बोलण्यातून ते आम्हाला स्पष्ट दिसत होते, त्यामुळे नाही सांगितले तरी सुद्धा आम्हाला ते कळून आले होते. तिचे ते सुंदर बोलणे आणि मला अनेक गोष्टी सांगणे मला तर फार छान वाटत होते.
आमचे बोलणे आता नेहमीच होत होते आणि आता अशी परिस्थिती होती की आम्हाला काही दिवस बोलले नाही की वेगळेच वाटायचे, कारण आम्ही एकमेकांचे होऊन जात होतो. पण तिला मी कधी भेटायला म्हटले तर ती नाही म्हणायची. मी कारण विचारले तर म्हणायची, मला ते चांगले वाटत नाही, कारण जर आपण कोणाला दिसलो तर उगाच प्रॉब्लेम होईल. मी पण तिला आग्रह करत नव्हतो, कारण तसेही आमचे बोलणे झाल्यामुळे मनाला समाधान व्हायचेच. पण कधी मी तिला म्हणालो की मला आज खूपच इच्छा होत आहे तुला भेटायची, तर ती म्हणायची, थांब काही दिवस, येईलच तो वेळ जेव्हा आपण भेटू. पण तो दिवस काही येत नव्हता. कधी कधी ती माझ्या मनातले जाणून घेण्यासाठी मला म्हणायची, ताईला तर फार चांगला नवरा मिळाला आहे, आता मला कसा मिळेल माहीत नाही. तर मी तिला म्हणायचो, माझ्यासारखा नवरा हवा आहे का तुला? यावर ती बोलायची, तुझ्यासारखा मिळाला तर फारच चांगले होईल. मला तिच्या बोलण्यावरून अनेकदा लक्षात यायचे की तिची माझ्यासोबत लग्न करायची इच्छा आहे. पण आता मी त्या गोष्टीचा दूरच होतो. दादाच्या लग्नाच्या सात महिन्यानंतर कळले की वहिनी प्रेग्नेंट आहे आणि या गोष्टीमुळे घरामध्ये एक नवीनच आनंद निर्माण झाला. आधीपेक्षा अजूनच जास्त वहिनीची आता दादा आणि आई काळजी घेऊ लागले. कधी दादा बाहेर असले की वहिनीला आई दवाखान्यात घेऊन जायची, या कधी मला पण जावे लागत होते. आणि मी या गोष्टी अश्विनीला सांगितले तर अश्विनी म्हणायची, तुझे दादा नसले की तू माझ्या ताईची काळजी करत जा. मग मी तिला बोलायचो, हो मी तुझी पण काळजी करतो आणि वहिनीची पण. यावर ती हसायची. पण आता वहिनीच्या बाळातपणाचे दिवस जवळ आले होते, त्यामुळे आता अश्विनी आमच्याकडे आली होती. जसे मला माहीत झाले की ती घरी येणार आहे, मला फारच आनंद झाला, कारण आता ती आणि मी एकाच घरी असणार होतो. त्यामुळे आमची भेट तर होणारच होती, पण आता आम्ही दोघे सोबत राहून बोलू शकत होतो. तिने आल्यानंतर मला बघितले, ती मला बघून म्हणाली, झाली ना आपली भेट, आणि आता तर आपली रोजच भेट होणार. मी पण तिला हसून हो म्हणालो. आता आम्ही सोबत राहून बोलत होतो, कधी कधी तिची मस्करी पण करत होतो, पण जवळ कोणी ना कोणी असायचे, त्यामुळे आम्हाला फार सावकाशपणे एकमेकांसोबत बोलावे लागत होते. आता वहिनीला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाण्यात आले. वहिनीने एक सुंदर मुलीला जन्म दिला. आम्ही फार खुश होतो, कारण दादांना पण मुलगीच हवी होती. मी पण हॉस्पिटलमध्ये जाऊन माझ्या पुतणीला बघितले. अश्विनी सुद्धा आता वहिनीसोबत हॉस्पिटलमध्येच होती आणि जवळपास दोन तीन दिवस झाले ती तिथेच होती. डॉक्टरने सांगितले दोन दिवसानंतर वहिनीला सुट्टी होईल. आई म्हणाली, खूप दिवस झाले अश्विनी हॉस्पिटलमध्ये आहे, म्हणून आज मी थांबते. तू मला हॉस्पिटलमध्ये घेऊन चल आणि अश्विनीला घरी घेऊन ये. मी आईला घेऊन हॉस्पिटलमध्ये गेलो आणि अश्विनीला घेऊन घरी आणले. तिला घरी आणल्यावर अगोदर तिने आंघोळ केली आणि वहिनीच्या खोलीत आराम करत होती.
संध्याकाळी दादा आल्यानंतर अश्विनी दादाला जेवण दिले आणि दादा म्हणाले, मी हॉस्पिटलमध्ये जात आहे आणि उद्या सकाळी येईल. काही वेळाने दादा पण हॉस्पिटलमध्ये निघून गेले. आता घरी फक्त अश्विनी आणि मीच होतो. मी वहिनीच्या खोलीत गेलो आणि तिच्या सोबत गप्पा गोष्टी करू लागलो. बोलताना आम्ही फार जवळ होतो आणि गप्पा गोष्टी करत असताना मी तिची थोडीफार मस्करी पण करत होतो. आणि हळूहळू ती वेळ आमच्यावर हावी होऊ लागली. एकतर घरी आम्हीच होतो आणि त्यानंतर आम्हाला रोखणारे कोणीच नव्हते. त्यामुळे आम्हाला एक व्हायला वेळ लागला नाही. काही क्षणातच मन जुळू लागले आणि हळूहळू आज अनेक गोष्टी डोळ्यासमोर दिसू लागल्या. त्यामुळे मनात एक वेगळाच उत्साह निर्माण होत होता. आज आम्ही त्या वेळेत पूर्णपणे सहभागी झालो होतो आणि सर्वत्र आनंदच आनंद दिसत होता. तिची स्थिती फारच वेगळी वाटत होती, कारण तिला तो वेळ फारच छान वाटू लागला. त्यामुळे आम्हाला आमच्या कामाऐवजी कुठलेच भान नव्हते. त्या वेळेचा शेवट झाल्यावर पण आम्ही सोबत राहून अनेक गोष्टी करत होतो आणि नंतर आम्ही आराम केला. दुसऱ्या दिवशी सकाळी दादा आला आणि मी पण फ्रेश होऊन अश्विनीला हॉस्पिटलमध्ये सोडायला गेलो. काही दिवस घरी राहून अश्विनी आणि वहिनी त्या आपल्या घरी गेल्या. आता दादा सोबत मी वहिनीच्या घरी जात होतो. वहिनी महिने राहून घरी आली. नेहमी अश्विनी आणि माझे बोलणे होतच होते. आता आमच्या नात्याला तीन वर्ष झाले आहे आणि आम्ही विचार केला की लवकरच लग्न करू. मित्रांनो, कथा आवडल्यास कथेला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.